राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. भारताने पाकिस्तानसोबत पूर्ण रात्रीमध्ये ज्या पद्धतीनं हॅप्पी दिवाळी केलेली आणि दिवाळीचे बॉम्ब फोडलेले, ज्या पद्धतीनं भारताने पाकिस्तानची मस्ती जिरवलेली आहे, ते बघितल्यानंतर मनाला एक प्रकारचा आनंद मिळाला. आणि भारताने खरंच पाठीमागच्या पंधरा वर्षामध्ये काय केलंय हे आपल्याला काल रात्री बघायला मिळालं. आपलं भारताचं जे रक्षक कवच म्हणून जे समोर आलं आणि एअर डिफेन्स सिस्टम म्हणून जे आपली समोर आली, खरोखर त्या एअर डिफेन्स सिस्टमला आणि ते एअर डिफेन्स सिस्टम घेणारे नरेंद्र मोदी, ज्यांनी रशियाकडून हे अत्यंत महत्त्वाचं हत्यार सामान जे विकत घेतलं आणि त्याच्यामुळं काल भारताच्या भरपूर सीमा भागामध्ये सुरक्षा निर्माण झाली आणि एकही हल्ला आपल्यावरती झाला नाही किंवा जमिनीवर जमिनीपर्यंत पोहोचू दिला नाही, ते म्हणजे एस फोर हंड्रेड. त्यासाठी नरेंद्र मोदी आणि रशियाचं मनापासून धन्यवाद द्यायला पाहिजेत आपण सगळ्यांनी मिळून की अशा प्रकारचं एक मशीन बनवली ज्या रक्षकांनी आपल्या सगळ्यांचं रक्षण केलं. ह्या सगळ्यांच्या नंतर आपल्याला सगळ्यांना एक व्हिडिओ बनवला की मी कशा प्रकारे पाकिस्तानवरती रात्री भारताने हल्ले केलेत आणि पाकिस्तानचं त्याच्यामध्ये काय काय नुकसान झाले आपण सगळे सांगितले, तो नक्की जाऊन बघा तुम्ही, याच्या अगोदरचा व्हिडिओ येतो. मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरासाठी अत्यंत महत्त्वाची आणि धोकादायक माहिती समोर येते. चकाला या भागामध्ये काही अज्ञात ड्रोन हे उडताना बघितला बघितल्याचे स्थानिकांनी सांगितले आणि त्याच्यामध्ये मुंबई पोलिसांनी मोठ्या प्रमाणामध्ये कॉम्बिंग ऑपरेशन करून ते ड्रोन ड्रोनची माहिती घेण्याची सुरुवात केलेली आहे की कारण मुंबई चकाला हा भाग मुंबई एअरपोर्टच्या अगदी जवळचा आहे आणि या भागामध्ये ड्रोन उडवण्यामध्ये सगळ्या प्रकारच्या बंदी आहेत, कुठल्याही प्रकारचं ड्रोन त्या ठिकाणी उडवू शकत नाही अशी माहिती. आणि असं असताना चकाला करून चकाला या भागामध्ये ड्रोन उडवलेत आणि तो ड्रोन मुंबई एअरपोर्टच्या दिशेने गेल्याचा स्थानिकांनी सांगण्यात आलेले. मुंबई पोलिसांनी एक फोन कॉल आला फोन कॉल आलेला आणि त्याच्यानंतर या सगळ्या माहिती आणि मुंबई पोलीस सतर्क झालेले. आणखी दुसरी माहिती तुम्हाला असं सांगतोय की मुंबई मरीन लाईनचे जे पूर्ण लोक बसतात त्या ठिकाणी वॉकिंग करतात, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की चर्चगेट स्टेशनच्या बाहेर आहे ती मरीन लाईन पूर्ण. त्या मरीन लाईनवरती पूर्णपणे मरीन लाईन ही खाली करायचे आदेश मुंबई पोलिसांनी दिलेले आहेत. स्वतः हा मुंबई पोलीस त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी आलेले टुरिस्ट, त्या ठिकाणी आलेले सगळी लोक त्यांना सांगण्यात येते की तुम्ही ही पूर्ण मरीन लाईन खाली करा आणि त्याच्यावरून तुम्ही बाहेर पडा आणि पूर्णच्या पूर्ण आता मरीन लाईन खाली करण्यात आल्याचं सांगितलं जाते. मुंबई आणि पूर्ण रायगडची जी कोस्टल लाईन आहे ही कोस्टल लाईन अत्यंत सतर्क राहण्यामध्ये सांगितलंय. मच्छीमारांना देखील एक महत्त्वाची सूचना देण्यात आलेली की तुम्ही जे ठरवून दिलेलं तुमची लाईन आहे त्या लाईनपर्यंतच मासे पकडण्यासाठी जा, तिथून पुढे तुम्ही जाऊ नका, अदरवाईज शूट टू किल he order काढलेली आहे. कारण ह्याच्या अगोदर ज्या पार्श्वभूमी अशी आहे की गुजरातची काही मच्छीमारांच्या बोट ह्या पाकिस्तानच्या नेव्हीनी आपल्या ताब्यात घेतल्याचं सांगण्यात येते आणि मच्छीमारांना मात्र सोडलेले, परंतु त्यांच्या बोट ह्या ताब्यात घेण्यात आलेले आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ज्या पद्धतीने मुंबईवरती दोन हजार आठ साली सव्वीस अकराचा हल्ला झालेला, हा हल्ला करण्यासाठी अजमल कसाब आणि त्याचे सगळे साथीदार हे समुद्री समुद्री मार्गाने आपल्या इंडियन बोटचा आधार घेऊन, मच्छीमारांच्या बोटचा आधार घेऊन ते मुंबईपर्यंत पोहोचले होते. याच पद्धतीचं पाकिस्तानचा कुठला इरादा तर नाही आहे ना, कारण त्यांनी गुजरातच्या म्हणजे इंडियन आपल्या मच्छीमारांच्या बोटी ह्या ताब्यात घेऊन गेलेले आहेत आणि ज्या पद्धतीनं मच्छीमारांना सोडून बोट ताब्यात घेणं त्याचा पाठीमागचा उद्देश असा दिसतोय की त्यांचा मान मानस हा असू शकतो की ते पुन्हा एकदा कायर आतंकवादी हल्ला करू शकतात आपल्या सिव्हिलियनला टार्गेट करण्यासाठी, कारण त्याच्या अवकातच तेवढी आहे, भिकार आहे ते. त्याच्यामुळे अशा भिकाऱ्यांना कसा ठोकायचं हे इंडियन फोर्सेसला चांगलं माहिती आहे, ते एका बाजूने त्यांचं ते काम करतायत. दुसरी अशी गोष्ट वारंवार सांगण्यात येते की कुठल्याही प्रकारची इंडियन आर्मीची मुवमेंट असेल त्या मुवमेंटला सोशल मीडियावरती शेअर करू नका. तुम्हाला जर अशी कुठली अनव्हेरीफाईड माहिती मिळत असेल तर त्या माहितीला तुम्ही शेअर करू नका, हे अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्याच्याबरोबर आता महत्त्वाच्या गोष्टी अशा आहेत की युद्ध आता काय संपणार नाही आहे, कारण हे सुरुवात आहे. कारण कालच राजनाथ सिंग यांनी सांगितलं की ऑपरेशन सिंदूर हे काही संपलेलं नाही, तर हे जी सुरुवात झालेली आहे. Operation Sindoor two point O हे रात्री आपल्याला बघायला मिळालं. पाकिस्ताननं पुन्हा एकदा सकाळी आपल्या सिव्हिलियन लोकांवरती अटॅक करायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळं पाकिस्तानची वाकडी शेपूट जोपर्यंत आपण तोडत नाही तोपर्यंत पाकिस्तान त्याच्या अवकातीवरती येणार नाही, हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची तुम्हाला की पाकिस्तानमध्ये आपल्याला माहिती आहे की बलुचिस्तान आर्मी ही पाकिस्तानवरती अटॅक करते आणि याच बलुचिस्तानच्या बी एल एने, बलुचिस्तान लिबरेशन आर्मीने पूर्णपणे, पूर्ण म्हणजे म्हणण्यापेक्षा एक थर्ड, वन थर्ड एरियामध्ये पाकिस्तानचे जे छोटे मोठे छोट्या छावण्या असतील किंवा ज्या त्या ठिकाणी त्यांचे जे कॅम्प असतील हे कॅम्पवरती स्वतःचे बलुचिस्तानचे झेंडे लावलेले आहेत, कारण त्या ठिकाणचे सगळं आर्मी हे आपल्या बॉर्डरवरती डिप्लॉय करण्यात आलेलं पाकिस्तानकडून. त्यामुळे जे छो-, थोडे थोडे राहिलेले त्यांना मारून टाकले आणि त्या ठिकाणी वन थर्ड एरियामध्ये बलुचिस्तानने आपले झेंडे लावून स्वतःला आझाद करण्याचा देखील त्यांनी सांगितलं की आम्ही आझाद झालो, स्व-, स्वतंत्र झालो आहोत, युएनने आमच्या इथं युएन फोर्स देऊन आम्हाला आमच्या इथं शांती आणावी, भारताने देखील लवकरात लवकर आमच्या इथं येऊन एम्बेसी खोलावी आणि आम्हाला एक वे-, स्वतंत्र देश म्हणून घोषित करावा. आता या सगळ्या गोष्टीला अजून अधिकृत माहिती आली नाही की बी एल एने अजून किती भागांवरती हल्ला केलेला आहे किंवा किती भागांवरती कब्जा केलेला आहे. जशी माहिती येईल तशी आपण तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. बाकी तुमचं मत काय तुम ते कमेंट करून नक्की सांगा. मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये जर राहत असाल तर सतर्कता बाळगा. मुंबई पोलिसांचं सांगणं आहे की तुमचं जर काम असेल तरच घराच्या बाहेर पडा, कामाच्या व्यतिरिक्त घराच्या बाहेर पडू नका. सरकारी यंत्रणांना हलक्यावर घेऊ नका. त्यांच्या ज्या ज्या गोष्टींची तुम्हाला माहिती मिळते त्या त्या गोष्टींचं तंतोतंत पालन करा. कारण काल रात्री भारताने I N S Vikrant असेल किंवा एअरफोर्स असेल यांनी कराची पाकिस्तानमध्ये असणारे जे जे महत्त्वाचे शहर आहेत, अगदी पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद, अहो पंतप्रधानाच्या घराच्या दहा किलोमीटर बाजूला बॉम्ब टाकलेत, पण पंतप्रधानाला बंकरमध्ये घेऊन गेले होते काल रात्री प-, पाकिस्तानच्या. त्याच्यामुळं या गोष्टीचा बदला घेण्यासाठी कदाचित मुंबई किंवा कोस्टल गार्ड लाईन असेल आपली या ठिकाणी टार्गेट करू शकतात. असं काय होणार नाही, कारण आपली एअर डिफेन्स सिस्टम अत्यंत महत्त्वाची, स्ट्रॉंग आहे. पण तरीही आपण सुरक्षेच्या कारणास्तव आपण सगळ्यांनी सतर्क राहणं फार गरजेचं आहे. मुंबई पोलिसांकडून असं सांगण्यात येते की तुम्ही वारंवार कामाच्या व्यतिरिक्त घराच्या बाहेर पडू नका. ठीक आहे, बाकी या सगळ्या गोष्टींवरती तुमचं मत काय, प्रतिक्रिया काय ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. एक कमेंट आपल्या भारतीय जवानांसाठी जय हिंद जय भारत तुमच्याकडनं झाली पाहिजे, कारण त्यांचा हौसला वाढवणं आपल्या सगळ्यांचं आता काम आहे. बॉर्डरवरती ठोकता येते एक पाकिस्तानच्या दुश्मनांना, आपल्या दुश्मनांना की पाकिस्तानला, परंतु आपला काम आहे की त्यांचा आपण होश आणि जोशला जोश वाढवला पाहिजे. त्याच्यामुळं जय हिंद जय भारत एक कमेंट नक्की झाली पाहिजे. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.